इडली बॅटरचा वापर करून फक्त इडली आणि डोसा न बनवता 3 नवनवीन चविष्ट पदार्थ आपण बनवू शकतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, इडली बॅटरचा वापर करून खुसखुशीत असा समोसा आपण बनवू शकतो. ढोकळा बॅटरपासून जेवढा परफेक्ट ढोकळा बनत नाही त्यापेक्षाही चविष्ट आणि परफेक्ट ढोकळा इडली बॅटरपासून कसा बनवायचा. चविष्ट सारण भरून मिरची बोंडासुद्धा बनवतो आहे. तीनही recipe एकापेक्षा एक भन्नाट आहे, कुठलीही मिस न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या भागातली इडली बॅटरपासून तयार होणारी पहिली नवीन recipe म्हणजे समोसा. हा समोसा दिवसभर जरी ठेवला तरी असाच खस्ता राहतो, रेग्युलर समोशापेक्षाही चविष्ट लागतो. तर इथे फर्मेंट करून घेतलेला इडली बॅटर घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मिसळून घ्यायचं. तर हे बॅटर घट्टसर झालेलं आहे, यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. म्हणजे आपण डोसा बनवण्यासाठी जसं पातळ बॅटर बनवतो, म्हणजे खूप पातळ किंवा घट्ट नाही, तसं बॅटर तयार करायचं. इथे नॉनस्टिक मी तवा घेतलेला आहे, याला थोडं तेल ब्रश करून घ्यायचं आणि हे बॅटर आता तव्यावर पसरवून घ्यायचं आहे. तर अंडाकृती आकारामध्ये याला पसरवायचं आहे, कारण समोस्यासाठी आपल्याला याची पारी बनवायची आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि पसरवून झाल्यानंतर वरूनसुद्धा थोडं तेल लावायचं, म्हणजे क्रॅक्स जाणार नाही आणि लगेच याला पलटवून घ्यायचं. तर ही पारी फार शिजवण्याची गरज नाही, हलकंसं याला परतवून घ्यायचं. आता भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचं. एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. यामध्ये मिरची आणि आलं याचा ठेचा बनवलेला होता तो घातला. एक मोठा चमचा अख्खा धना घातलेला आहे, सोप घालायची आणि सोबतच कढीपत्ता घालायचा. सर्व नीट परतून झालं की अर्धा चमचा हळद घालायची. एकदा परतून घ्यायचं. यामध्ये सोलून उकडून घेतलेले बटाटे घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मसाले नीट बटाट्याबरोबर मिसळून घ्यायचे. गुठळ्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या. यामध्ये आता सांबार मसाला मी घातलेला आहे किंवा तुम्ही पावभाजी मसालासुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. चिरलेली कोथिंबीर घालायची. ही भाजी इथे तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून आपण गार करून घेऊया. भाजी गार झाली की भाजून सोलून घेतलेले आणि जाडसर कुटलेले शेंगदाणे घालायचे किंवा सुका मटार म्हणजे वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून उकडून घेऊ शकता आणि तोही यामध्ये घालू शकता. फ्रेश मटार असेल तर तोही घालता येईल. आता जी पारी आपण तयार करून घेतलेली होती ती एकावर एक ठेवलेली आहे, म्हणजे ही वातड होत नाही. आता या पारीचे एकाचे दोन भाग करून घ्यायचे आणि बॅटर आपण पारी चिटकवण्यासाठी वापरणार आहोत. तर जशी समोशाची घडी बनवल्या जाते त्याच पद्धतीने आपल्याला बनवायची आहे. आता याच्या कडा आहे, याला मी बॅटर लावून घेते आणि एकाला एक चिटकवून घेते. तर थोडं दाब देऊन आपल्याला चिटकवायचं आहे. तर या पद्धतीने चिटकवून घ्यायचं, फार त्रास होणार नाही, लवकर चिटकल्या जातं. आता यामध्ये आपल्याला तयार केलेली भाजी भरायची आहे. तर या पद्धतीने मी भाजी भरून घेते आहे.
आणि जे आता वरील कडा आहे त्याला सुद्धा मी इडली बॅटर लावून घेतलेला आहे. या पद्धतीने इडली बॅटर नीट लावायचं आणि याला दाबून आपल्याला बंद करायचं आहे. तर जेव्हापर्यंत पूर्ण कडा दाबल्या जात नाही, एकाला एक चिकटत नाही, तेव्हापर्यंत नीट आपल्याला दाब देऊन याला बंद करायचं आहे. तर बघू शकता इथे समोसा तयार झालेला आहे. दिसायला अगदी रेग्युलर समोसा असतो तसाच दिसतो आहे, त्यापेक्षाही खुसखुशीत आणि चविष्ट बनतो. समोसा बनवून झाल्यानंतर 5 मिनिट रेस्ट करायला बाजूला ठेवायचं, लगेच तळायचं नाही, नाहीतर याचा कडा जे आहे ओपन होऊन जातात. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि हा समोसा आपण तळून घेतो आहे. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवर ठेवायचं, नंतर थोडी लो फ्लेम ठेवायची आणि याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. रंग बघू शकता तुम्ही किती सुरेख रंग आलेला आहे. दिसायलाच खुसखुशीत दिसतो आहे आणि हा दिवसभर जरी ठेवला तरी मऊ पडत नाही, असाच खुसखुशीत राहतो. आता उरलेले समोसे सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. बाकी उरलेले समोसे सुद्धा इथे तळून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आता आवाज बघू शकता किती खुसखुशीत हा समोसा झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. याआधी कधी तुम्ही इडली बॅटरचा वापर करून समोसा बनवला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. जर बनवला नसेल तर एकदा बनवून बघा, अतिशय भन्नाट लागतो, म्हणजे एवढा चविष्ट लागतो की रेग्युलर समोसा तुम्ही यानंतर कधीच खाणार नाही. तर करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा कसा वाटला ते. यानंतर इडली बॅटरचा वापर करून आपण परफेक्ट ढोकळा बनवतो आहे. ढोकळा बॅटरपासून किंवा बेसनपासून जेवढा चविष्ट, जाळीदार, स्पंजी आणि परफेक्ट ढोकळा बनत नाही तेवढा इडली बॅटरपासून आपण बनवू शकतो. चला बघूया. तर इथे मी 1 कप इडली बॅटर घेतलेला आहे आणि अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे, यामध्ये कमी जास्त काहीच करायचं नाही. तर अर्धा कप जे बेसन पीठ आपण घेतलेलं आहे ते चाळून घ्यायचं आहे. यामुळे पीठ हलकं होतं आणि ढोकळा जाळीदार स्पॉन्जी बनतो. हा ढोकळा जेवढा चविष्ट आणि परफेक्ट बनतो तेवढाच हा बनवायलाही सोपा आहे. तर जे पीठ आपण चाळून घेतलेलं होतं ते मिक्सरमध्ये घालायचं. सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्येच एकत्र करणार आहोत. यामध्ये आता 1 कप जे इडली बॅटर आपण घेतलेलं होतं तेही घालायचं आहे. तर यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणीही घालायचं आहे. तर पाणी किती घालायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये आता 2 चमचे साखर घालायची, निंबूसत्व घालायचं आहे अर्धा चमचा. सोबतच इथे मी काळं मीठ घातलेलं आहे, साधं मीठ घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं, म्हणजे ढोकळा गळ्यात अडकल्यासारखा होत नाही. चिमूटभर हळद घालायची आहे, 1 इंच आलं घालायचं आहे. 2 ते 3 मी इथे हिरव्या मिरच्या घालते आहे. मिरची तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि पाणी घालायचं आहे. तर इथे सुरुवातीला आपण अर्धा कप एवढं पाणी घालतो आहे.
आणि हे सर्व एकदा चमच्याने मिसळून घ्यायचं. आता मिक्सरमध्ये हे सर्व मी फिरवून घेते आहे. तर बघू शकता बॅटर हे घट्ट आहे, यापेक्षाही पातळ आपल्याला हवं आहे. तर यामध्ये मी परत पाणी घातलेलं आहे. तर 1 कप आपण इडली बॅटर घेतलेलं होतं, अर्धा कप पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. परत एकदा चमच्याने मिसळून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये हे बॅटर फिरवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता परफेक्ट ढोकळा बॅटर तयार झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी अशीच फ्लोईंग असायला हवी, म्हणजे खूप घट्ट किंवा पातळ नसायला हवं. 1 कप इडली बॅटरसाठी अर्धा कप पाण्याचा वापर मी केलेला आहे, म्हणजे जेवढं बेसन पीठ घेतलेलं होतं तेवढं पाणी या बॅटरमध्ये घातलेलं आहे. आता ज्या टीनमध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या टीनला नीट आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने ब्रश करायचं. शक्य असेल तर पातळ डब्याचाच वापर ढोकळा वाफवण्यासाठी करायचा आहे, तर त्यामध्ये ढोकळा जाळीदार बनतो, स्पॉन्जी बनतो. दुसरी तयारी आपल्याला करून ठेवायची आहे ती म्हणजे पाणी गरम करून ठेवायचं आहे, म्हणजे उकळून ठेवायचं आहे, कारण इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. तर इनो घालण्याच्या आधी आपल्याला टीनला तेल लावून ठेवणे आणि पाणी उकळून ठेवणे हे दोन्ही आपल्याला करून ठेवायचे आहे. एवढ्या बॅटरसाठी इनोचं एक सॅचेट मी वापरलेलं आहे. इनो घातल्यानंतर वरून थोडं पाणी घालायचं आणि अर्ध्या मिनिटासाठी हे बॅटर जोराजोरात एकाच डायरेक्शननी फेटायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. लगेच आपल्याला तयार केलेल्या ढोकळ्या पात्रामध्ये घालायचं आहे आणि फार वेळपर्यंत बाहेर ठेवायचं नाही, लगेच आपल्याला ह्याला वाफवायला ठेवायचं आहे. त्यासाठीच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं होतं की पाणी सुरुवातीला उकळून घ्यायचं आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवून 20 मिनिटासाठी हा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त बबल्स आलेले आहे. तर टूथपिक किंवा कुठलीही नाईफ घालून बघायची, क्लीन निघत असेल तर समजायचं ढोकळा नीट वाफवला गेलेला आहे. तर ढोकळा पूर्णपणे गार केल्यानंतरच आपल्याला काढायचा आहे. गरम गरम काढायला जाल तर हा तुटून जातो. तर हा ढोकळा जो आहे मी पूर्णपणे गार करून घेतलेला होता. याच्या कडा आता आपण सोडून घेऊया आणि याला चारही बाजूने टॅप करायचा आहे, ज्या पद्धतीने मी करते बघू शकता. तर असं टॅप केल्यामुळे काय होतं, याच्या कडा सुटून जातात आणि ढोकळा लवकर बाहेर निघून येतो. आता एक प्लेट यावर पालथी करायची आणि ढोकळा पात्रामधून काढून घ्यायचा. बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. वरून बबल्स जे दिसत आहेत ना त्यावरूनच कळून येतं की ढोकळा किती स्पॉन्जी आणि जाळीदार झालेला आहे. एक तडका तयार करूया. यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायचं, 2 ते 3 बारीक चिरून हिरव्या मिरच्या, थोडी साखर, काळं मीठ घातलेलं आहे. तेल थोडं गार झालं की यामध्ये कढीपत्ता घालायचा. गरम तेलामध्ये कढीपत्ता घालू नका, नाहीतर तो काळपट होऊन जातो. हलकंसं गरम जेव्हा तेल असेल तेव्हा कढीपत्ता घालायचा. थोडं पाणी घालायचं आहे आणि हा तडका आता आपण ढोकळ्यावर घालूया. तर घालण्याच्या आधी याचे काप आपण करून घेऊ. तर तुकडे तुम्हाला किती छोट्या किंवा मोठ्या आकाराचे बनवायचे आहे त्या पद्धतीने याला कट करायचं. आणि कट करण्यासाठी आपल्याला दाताचा जो चाकू असतो तोच वापरायचा आहे, याने ढोकळा नीट कापला जातो. तर बघू शकता आणि सर्वात शेवटी आपल्याला यावर तडका घालायचा आहे. तर काप केल्यानंतर जर तडका घातला तर आतमध्ये छान ॲब्झॉर्ब होतो. वरून चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर आता ढोकळ्याची जाळी बघूया. बघू शकता किती जाळीदार हा ढोकळा झालेला आहे. म्हणजे बेसनच्या ढोकळ्यापासून जो आपण ढोकळा तयार करतो ना त्यामध्ये बेसनची जी चव येते ती या ढोकळ्यामध्ये अजिबात येत नाही. आता ढोकळा म्हटलं की चटणी असल्याशिवाय मजाच येत नाही. तर एक मोठी कोथिंबीर घ्यायची, 3 ते 4 कमी तिखट असलेल्या मिरच्या किंवा तिखट असलेल्या घेऊ शकता. साधं मीठ घालायचं, सोबतच पुदिना घातलेला आहे आणि ढोकळ्याचा एक पीस घालायचा आहे. थोडं पाणी घालायचं आणि एक लिंबू यामध्ये पिळून घालायचं आहे. ही चटणी पातळच असते त्यामुळे पाणी थोडं जास्त घातलं तरीही चालेल. बघू शकता चटणी इथे तयार झालेली आहे. तर ही चटणी या ढोकळ्याबरोबर खूप छान लागते. सोबतच टोमॅटो केचपही सर्व केलेला आहे. तर हा परफेक्ट इडलीपासून बनवलेला ढोकळा तयार झालेला आहे. आता याची जाडी मी तुम्हाला दाखवते. आतून बघू शकता तुम्ही किती जाडी पडलेली आहे. आणि हा ढोकळा बेसन ढोकळ्यापेक्षा म्हणा किंवा ढोकळा बॅटरपेक्षाही चविष्ट लागतो. विशेष म्हणजे गळ्यात अडकल्यासारखा होत नाही. नक्की करून बघा. त्यानंतर इडली बॅटरचा वापर करून आपण मिरची बोंडा बनवतो आहे आणि याच्या आतमध्ये जे सारण आपण भरणार आहोत ना अतिशय भन्नाट लागते चवीला. तर यासाठी मी इथे सिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही जी बुलेट मिरची येते ना ती सुद्धा वापरू शकता, पण सिमला मिरचीची जी चव असते ती बुलेट मिरचीला नाही येत. तुम्हाला सिमला मिरचीची चव आवडत नसेल तर तुम्ही बुलेट मिरचीसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे सिमला मिरची जास्त आवडते म्हणून मी सिमला मिरचीचा वापर करते आहे. आतमध्ये जर जो पांढरा भाग असतो किंवा बिया असतात त्या नसेल तर आतला भाग नाही काढला तरीही चालेल, आतमध्ये आपण सारण भरू शकतो. तर या मिरच्या छोट्या आकाराने असल्यामुळे यामध्ये फार जास्त प्रमाणात बियासुद्धा नाही किंवा आतमध्ये जो पांढरा पार्ट असतो तोही जास्त प्रमाणात नाही आहे. तर यामुळे मी फक्त याला साधंसं कट करून घेते आहे. बघू शकता. तर या पद्धतीने कट करून घ्यायचं आणि बिया असतीलच तर काढून घेऊ शकता तुम्ही. तर मोठ्या आकाराची मिरची घेऊ नका, अशा छोट्या छोट्या आकाराच्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर सारण बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम केलं, यामध्ये मोहरी आणि जिरे घातलेली आहे. एक कांदा परतून घ्यायचा, सोबतच अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घातलेली आहे. पेस्ट परतून झाल्यानंतर सुके मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, भाजलेल्या धन्याचं पूड अर्धा चमचा आणि इथे मी घातलेला आहे पावभाजी मसाला. यामुळे या सारणला खूप भन्नाट चव येते. उकडून मॅश करून घेतलेला बटाटा घातलेला आहे आणि सर्व नीट एकत्रित करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर या मसाल्यामध्ये आंबट गोड चटपटीत अशी चव आवडत असेल तर तुम्ही इथे चिंचगुडाची चटणीही घालू शकता किंवा लिंबाचा रसही घालता येईल. आमचूर पावडर, चाट मसाला हे सुद्धा घालता येतात. चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर घालायची आणि बटाट्याचे जे मोठे तुकडे असतील ते मॅश करून हा मसाला एकजीव करून घ्यायचा. मी चटपटीतपणा देण्यासाठी लिंबाचा रस घालते आहे, पण गॅस बंद केल्यानंतर घालायचा आणि सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. मसाला आपण प्लेटमध्ये काढून गार करून घेऊया आणि नंतर मिरचीच्या आतमध्ये भरायचा आहे. तर हा मसाला इथे तयार झालेला आहे. अतिशय चविष्ट लागतो, एकदा नक्की करून बघा.
मसाला पूर्णपणे गार झालेला आहे. आता जसं मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने मिरचीच्या आतमध्ये दाबून दाबून नीट भरून घ्यायचं आहे. तर सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे गरमागरम भजी खाण्याची खूप इच्छा होते. तर नेहमीची रेग्युलर भजी न बनवता तुम्ही या पद्धतीने मिरची बोंडा बनवून बघा. हा रेग्युलर भजीपेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतो. तर इथे मी इडली बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला ही मिरची घालायची आहे. तर बॅटर खूप पातळ करायचं नाही, म्हणजे घट्टसरच ठेवायचं. म्हणजे जेव्हा डाळ आणि तांदूळ तुम्ही वाटून घेता तेव्हा यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही, बॅटर घट्ट ठेवूनच फर्मेंट करायचं. बॅटरमध्ये नीट आपल्याला डीप करायचं आहे आणि तेल मध्यम आचेवर गरम असेल तेव्हा आपल्याला हा मिरची बोंडा तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला घातल्याबरोबर लगेच याला पलटवायचं नाही, वरील बाजूने तेल घालायचं, म्हणजे वरील बाजू कोरडी होऊन जाते आणि नंतर याला पलटवून घ्यायचं. तर मस्त कुरकुरीत होईपर्यंत आणि तांबूस रंग येईपर्यंत याला आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तर हा जो बोंडा आहे ना मस्त कुरकुरीत लागतो. कितीही वेळ ठेवला तरी हा असाच कुरकुरीत राहतो आणि चवीलाही खूप भन्नाट लागतो. तर याच पद्धतीने बाकी उरलेले सुद्धा मी मिरची बोंडे तळून घेतलेले आहे. तर नेहमीची तीच ती मिरची भजिया खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हे नवीन पद्धतीचं नवीन चवीचं सारण भरून एकदा हा सिमला मिरची बोंडा बनवून बघा, अतिशय चविष्ट लागतो. तर अशा पद्धतीने आजच्या या भागामध्ये मी इडली बॅटरपासून तयार केलेल्या नवनवीन भन्नाट recipe तुम्हाला दाखवल्या. या तीनही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. येणारा भाग म्हणजे भाग तिसऱ्यामध्ये सुद्धा इडली बॅटरपासून तयार केलेल्या नवनवीन रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड केला जाईल तेव्हा त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. आणि या सर्व रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि अशाच recipe पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल भाग तिसऱ्याबरोबर, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.